कवा आलाय तू? कवा आलाय?
काय गाडग्यातलं पिऊन आला का?
तुम्ही काल प्याला ती,
कोण?
तुम्ही काल पिऊन मला दिलं होतं की.
आम्ही गाड्यातलं पेत नाही.
हा, संबोधलं.
काय म्हणतोय? काय काय म्हणतोय तू?
काय तुम्ही काय म्हणताय?
काय म्हणतोय ते?
तुम्ही तुम्ही काय म्हणला?
काय बोलतोयस काय? ताक पिऊन आलाय का काय?
हा हा हा, झोपलो होतो तात्पुरतं, बरोबर.
हा, आणि कधी आलायस मला म्हणतोयस का तू?
कुणाला?
मला म्हणतोय तो
तुम्हाला नाही, ह्याला म्हणलो, ह्याला ह्याला म्हणलोय.
काय?
मला म्हणलं का त्यांना?
ए तुला म्हणलोय,
अहो तो मला म्हणलाय, तुला नव्हे.
अरे तू काय शाळा बोललास?
काय याच्या नादानं फापालो का काय मी? मला म्हणलं का ह्यांना म्हणलाय तू?
हा तुला म्हणलो.
अहो मला म्हणलाय, तुम्हाला कशाला म्हणून महाराज?
वा, तुमचं कौतुक करावं तेवढं आज थोडंच आहे.
म्हणून कमी हाणताय का?
हा, कमी आणताय का?
कमी हाणताय तेवढ्यासाठी.
हा, आज न बोलता न सांगता सिंहासन जाग्यावर ठेवलं.
पण पुसलेलं नाही.
हा,
पुसलंय का वा?
लगा ती असणे कशाला सांगतोय, पुसून ठेवू की लागा बसणार आहे ते.
अरे कशाला विनाकारण ते पुसून ठेवलं होतं मी.
काय बसा बघ हे बघू बस.
तुम्ही अहो आमचं काम कशाला करताय तुम्ही?
हो तर मग काय करायचं?
आला का तुझं काम तू कर की लागा.
नाही, अरे कशाला विनाकारण, जाऊ दे की आता शेवट पावतो.
असू दे, राहू दे, असू दे, बस
काय असू दे बस,
असू बसा की, राहू दे आता.
कुणाला बस बोलतोय?
अहो याला म्हणतोय का बस, महाराजांना बसू दे. उगा येड्यावानी काय तर बोलायचं.
आराम.
बरं असू द्या, काय करता आता, इलाज नाही त्याला.
अरे माणसानं व्यवस्थित वागायचं असतं.
शाबास शाबास शाबास.
माणसानं विचार करून नोकरी केली का नाही काही कमी पडत नाही.
हा हा, आता कसं माणसावानी बोलला
हा माणसावानी
याला देवी मला म्हणतोय असं बरोबर आहे त्यांचं.
हा
अहो तुम्ही खाली का बसला?
बसतानाच नेमकं मागं ओढतोयस तू, का खाली बसला म्हणतो?
अहो सिंहासन पुसू द्या का नको महाराज? हे ड्रेस खराब होईल का नाही?
अरे मी बसतोय लगेच मागं ओढतोयस तू.
मागे नाही वाटला, तुम्हीच खाली बसला का?
ठीक आहे, तुम्हाला दरबारमध्ये का बोलवलं?
सिंहासन पुसतो. हा काय बनणार आहे?
काय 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 काम
हा, मला मुलं किती आहेत?
आता तुम्ही किती काढले की आम्हाला काय माहित हो.
मी किती काढली? मी किती काढली म्हणतोस का? मी किती काढली म्हणतोस का?
अरे मला विचारायला लागली की मुलं किती काय कसं काय
अरे
ऐसा नालायक, आण खातो का शेण खातो?
काय करायचं
किती काढल्या ती महाराजांना म्हणतो रे.
मग काय करायचं?
अरे किती काढायची किती नाही ती त्यांच्या नेटावर राहिलं.
नेता माझ्या नेत्यावर म्हणतोस का?
हो
अरे माझी मुलं काय म्हणतोय?
नाही नाही, तुम्ही त्या मुलांना काय करायचं आहे आम्हाला तेवढं सांगा.
माझी मुलं ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
बोलू पोरासनी बोलूया.
कुणाला बोला नाव विचार त्यांना.
नाव अरे दरबारामध्ये आहेत त्या नालायका, त्यांना नाव विचार म्हणजे आपण कशाला?
झक मार बोलू.
ए सलीम, सलीम,
कोण कोण सलीम? सलीम कोण? मी कोण आहे? मी कोण आहे?
महाराज कोण आहेत? कुणाच्या मुलाचे नाव घेतोय यार?
अरे मी हिंदू आहे आणि मुस्लिम समाजाच्या मुलाचं नाव घेतोय हा.
हा? अरे तुला अकलीचा भाग आहे का?
हा?
बघा सलीम म्हणतो, सलीम मुजावर भाई बोलवतात म्हणा.
ए
त्याला समजावून सांगायला लागलो.
तू हाक मार.
बरोबर.
परत माझ्या मुलाचं नाव घेऊ नको.
काय त्यांना आलाय तुझ्या तुला
त्याला अंग सोडले.
सलीम म्हणतो. आलम, ए आलम, हा थांबा. काय झालं?
आलम कोणाचं नाव आहे?
आलम, अहो त्या स्पीकरवाल्याला म्हणतो ह्याचा आवाज कमी कर, तुमच्या मुलाचं नाव घ्यायला लागलोय.
मग आलम इथं काय काम आहे? त्याचा आवाज परत त्याला सांग.